छायाचित्र असलेलं मतदान पत्र नसताना सुद्धा मतदार मतदान करू शकतात. त्यासाठी विविध अकरा प्रकारची कागदपत्र ओळखीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येतील.
भारत निवडणूक आयोगानं ग्राह्य केलेल्या अकरा कागदपत्रांमध्ये पारपत्र म्हणजेच पासपोर्ट, वाहनचालक परवाना, केंद्र अथवा राज्य शासन अथवा सार्वजनिक उपक्रम अथवा सार्वजनिक मर्यादित कंपनी यांचे फोटो असलेले ओळखपत्र, बँक अथवा पोस्टाद्वारा वितरित छायाचित्र असलेले passbook, PAN card, Registrar General of India यांच्याद्वारे नॅशनल पॉप्युलेशन अंतर्गत निर्गमित स्मार्ट कार्ड, मनरेगा अंतर्गत निर्गमित जॉब कार्ड, भारत सरकारच्या श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत देण्यात आलेले हेल्थ इन्शुरन्स स्मार्ट कार्ड, छायाचित्र असलेले निवृत्तीवेतन कागदपत्र आणि खासदार तसंच आमदार यांचे अधिकृत ओळखपत्र आणि आधार कार्ड मतदारांना ओळख पटविण्यासाठी ग्राह्य केली आहेत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. छायाचित्रासह मतदान ओळखपत्रानं मतदाराची ओळख पटत असेल तर मतदार ओळखपत्रावरील किरकोळ विसंगती दुर्लक्षित केल्या जातील. मतदाराचे नाव ज्या ठिकाणी मतदान करीत आहे त्या मतदार यादीत आहे, परंतु त्याच्याकडे अन्य विधानसभा मतदारसंघाच्या मतदार नोंदणी अधिकाऱ्यानं वितरित केलेल्या छायाचित्रासह मतदार ओळखपत्र असल्यास ते स्वीकारले जाईल. मतदार ओळखपत्रावरील विसंगत छायाचित्रामुळे मतदाराची ओळख पटविणे शक्य नसल्यास अशा मतदारास भारत निवडणूक आयोगानं ग्राह्य केलेल्या अकरा कागदपत्रांपैकी एक ओळखीचा पुरावा म्हणून सादर करणे आवश्यक आहे, असंही भोसले यांनी स्पष्ट केलं. तसंच मतदारांना छायाचित्र असलेले ओळखपत्र वितरित करण्यात आले आहे. मतदारांकडे आधार कार्डही असून अन्य अकरा प्रकारची कागदपत्रे ओळखीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात आली आहेत. त्यामुळे मतदारांना छायाचित्रासह असलेली मतदार चिठ्ठी ओळख पटविण्यासाठी मतदान केंद्रावर ग्राह्य मानली जाणार नाही, असा निर्णय भारत निवडणूक आयोगानं घेतला आहे. प्रवासी भारतीय मतदारांना त्यांची ओळख पटविण्यासाठी त्यांचे केवळ मूळ पासपोर्ट आवश्यक राहील, असंही जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर भोसले यांनी स्पष्ट केलं आहे.
इपिक कार्ड त्यांनी आणणं गरजेचं आहे, बरोबर ना? आणि इलेक्शन कमिशननं आता जे आदेश दिलेले आहेत अठ्ठावीस दोन दोन हजार एकोणीस, म्हणजे इपिक कार्डाव्यतिरिक्त खालील कागदपत्र पुरावा म्हणून ग्राह्य धरले जातील. तर एक तर पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स, त्याचं फोटोग्राफ असलेलं सर्व्हिसचं आयडेंटिटी कार्ड, नंतर बँकेचे किंवा पोस्टाचं पासबुक, मात्र त्याच्यावर देखील फोटोग्राफ असला पाहिजे, पॅन कार्ड जे एन पी आरमध्ये नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टरमध्ये एक स्मार्ट कार्ड दिलं होतं ते असलं तर, नरेगाचं जॉब कार्ड, हेल्थ इन्शुरन्सचं smart card, pension documents with photo आणि आधार कार्ड, आणि ज्या ठिकाणी M P M L A असेल त्यांचं ऑफिशियली आयडेंटिटी कार्ड. तर एवढेच पुरावे त्या ठिकाणी ओळख पटवण्याकरता मतदान केंद्रावर ग्राह्य धरले जातील.